शब्द मन आणि प्रेम. हो, Shubh Kriya. Okay, so part आहे two hundred forty two. Part two hundred forty वनमध्ये बघितलं होतं आपण, क्रिया स्वयंपाक करत असताना शुभ बाहेर जाऊन एक तासाने परत येतो तर क्रिया एक नोटीस करते आणि ते म्हणजे फिमेल परफ्यूम. तर यावरून लगेच शुभला विचारते. सो आता शुभ काय सांगतो त्यावर ते बघू. हे विचारताना क्रियाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं तर शुभ लगेच सांगायला लागतो की बेबी प्लीज शांत हो, आता मी माझ्या कामासाठी गेलो होतो पण ऑफिस कलिग होता तिकडे, तर तो त्याच्या गर्लफ्रेंडसाठी फिमेल परफ्यूम घेत होता. मग त्याला माहिती आहे ना की आपण लिव्ह इनमध्ये राहतो, तर तेच जाणून असं माझ्यावर स्प्रे केला तो आणि मग तेच स्मेल तुला आले आता, बाकी दुसरं काहीच कारण नाही आहे. आणि मी हे माझी तुझी शपथ घेऊन सांगत आहे खरंच. क्रिया बोलते शपथ ठेव बाजूला आणि त्याला कॉल कर आणि फोन स्पीकरवर टाक आणि जे तू सांगितलं तेच त्याला विचार, जर तो हो बोलला तर ठीक, नाहीतर बघ आता मी काय करते. तर शुभ लगेच त्याला कॉल करतो पण तो कॉल रिसीव्ह नाही करत. मग Shubh back to back calls करत असतो तरी तो कॉल रिसीव्ह नाहीच करत. तर क्रिया डोक्याला हात लावून रडायला लागते आणि तसा सोफ्यावर बसून देते. तर शुभ समजूत काढत असतो. तर क्रिया चिडून बोलते की टच पण करू नको मला, होईल तेवढा लांब राहा, हेच दिवस दाखवायचे होते तर कशाला माझ्या लाईफमध्ये आला आणि कशाला मला इथे बोलावलं, माझ्यासोबत राहून यार शी मी काय बोलते आहे, ओ गॉड, मामा पप्पाला काय सांगू काय बोलू मी. रडतच असते क्रिया असंच सर्व बोलत आणि शुभ समजावायचा प्रयत्न करत तसाच कॉल ट्राय करत असतो. बाप रे.
काही वेळाने त्या मुलाचा कॉलबॅक येतो तर तसा जसा कॉलबॅक येतो तसाच रिसीव्ह करून खूप नेक्स्ट लेवल घाण शिव्या घालत बोलतो शुभ. आणि तो विचारत असतो की एवढं काय झालं जे तुम्हाला इतक्या घाण शिव्या देत आहे. Then शुभ विचारतो की तू तुझ्या गर्लफ्रेंडसाठी घेतलेलं फिमेल परफ्यूम माझ्यावर स्प्रे केला की नाही. तर तो बोलतो की हो मस्करीत केलं तर काय झालं. तर शुभ सांगतो की माझा जीव घ्यायला निघाली आहे ही क्रिया, आता ठेव तू फोन. Then call cut करून रागारागात शुभ रूममध्ये जातो. तर तसंच क्रिया मागेच जाऊन बॅक हग करून बोलते की प्लीज I am sorry, मला नव्हतं माहिती खरंच असं काही असेल. शुभ यावर काहीच बोलत नाही आणि मग क्रियाला जवळ घेतो, बेडवर बसवतो आणि स्वतः खाली बसतो आणि क्रियाच्या मांडीवर हात ठेवून बोलतो की कितीही नालायक असेल मी पण तुझ्यासोबत इतकं खालच्या थराचं कधीच नाही वागू शकत, मग ते पुढे कोणीही कितीही चांगली मुलगी असेल तरीसुद्धा नाही. सो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मी तुला कधीच चीट नाही करू शकत, तुझ्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी नाही आणि जर मला काही कमीपणा जाणवला असता तर मी तुला कधीच सांगून दिलं असतं, पण मला कधीच नाही जाणवलं, इतकी परफेक्ट आहे तू, कळलं.
Kriya लगेच स्माईल करून मस्त हग करते आणि दोन्ही गालावर किसी करून मग लिप्सवर पण किस करते आणि मग दोघे छान फ्रेश वगैरे होऊन छान जेवायला बसतात आणि जेवण करत टी व्ही बघत मस्त गप्पा मारत असतात. आणि मग काही वेळाने क्रियाला घरून कॉल येतो तर क्रिया हॉलमध्ये जाऊन घरच्यांसोबत कॉलवर बोलत असते आणि मग क्रियाचा कॉलवर बोलून होताच रूममध्ये येते आणि शुभला बोलते की बाहेर मस्त पाऊस चालू आहे, चल ना भिजू आपण. तर शुभ बोलतो की चांगली हेल्दी तब्येत बघवत नाही का तुला, म्हणजे पाऊस बघताच तब्येत खराब करायचे विचार येतात. हा क्रिया बोलते तू ना खूप बोरिंग आहेस, नेहमी यावरून त्यावरून मला काही ना काही सांगतच असतो, पण माझे हट्ट कधीच पूर्ण करणार नाही, जाऊ दे मी बाल्कनीमधून एन्जॉय करते. अँड then Kriya जाते बाल्कनीमध्ये आणि मस्त पाऊस एन्जॉय करत असते आणि तसंच पंखूला व्हिडिओ कॉल करून दाखवत असते, बोलत असते, भरपूर गप्पाही मारत असते. So cute sisters love. Shubh बेडवर लेटून असंच मस्त टी व्ही बघत असतो, फोन बघत असतो आणि मग क्रिया येते रूममध्ये आणि फोन ठेवून देते टेबलवर आणि बेडवर येते आणि शुभला विचारते की तुझ्याशी मी नसेल बोलत तरी तुझं काम करत बरोबर तो आपला आपलं राहतो मस्त हॅप्पी, म्हणजे काही घेणं देणं नसतं तुला, मी बोलली तर किती आणि नाही तर किती, हो ना. तर शुभ असंच क्रियाचा हात पकडून जवळ घेत बोलतो की नाही ग बेबी, असं खरंच काही नाही, काम आहे तर करतो ते, पण तुझी आठवण येतेच मला, मग मीच डिसाईड करतो की हे थोडं काम झालं की पूर्ण वेळ क्रियूला. हम्म क्रिया बोलते ठीक आहे. आणि बाय the way Panku सांगत होते की तिकडे पण भरपूर पाऊस आहे आणि शुभ उद्या माझ्या क्लायंटसोबत लंच आहे after meeting and I hope यापासून तुला काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम तर असायला पाहिजे. शुभ बोलतो प्रॉब्लेम का नसेल, बाहेरचं खाणं होईल आणि एक लक्षात ठेवतो, try to avoid oily food, बाकी तू खा मग. आणि त्या क्लायंट्सला हेही सांग की मी सुंदर आहे, इंडिपेंडेंट आहे, तसाच एंगेज्ड आहे पण, आणि ज्याच्याशी एंगेज्ड आहे तो खूप डेंजर आहे, असं साधं सरळ नाही तो, सो लिमिटमध्ये राहायला सांग. हो का? <laughs> क्रिया यावर हसत आणि मस्त गालावर किस्सी करत बोलते की वेडा मुलगा, ऑलरेडी सगळे ओळखून घेतात की मी सिंगल नाहीच आहे. हे बघ माझ्याकडे ही रिंग आहे अँड या रिंगमुळे सर्वांना कळते की मी सिंगल नाही आहे आणि सगळे लिमिटमध्येच असतात शुभ, असंच लिमिट बाहेर वागायला किंवा बोलायला अनएज्युकेटेड नाही कोणी. मी काही एम्प्लॉई आहे का असंच कोणीही उठेल आणि मला येऊन ते सर्व बोलेल. हां तेही आहे. शुभ बोलतो सहज सांगितलं मी तुला, आणि मीटिंग्स पण तुझ्या अदर कंपनीसोबत असतात तर त्यांच्या कंपनीमध्ये पण ते लोक वरच्या पोस्टला असतात ना, मग ते बोलूच शकतात because तेही साधे एम्प्लॉई नसतात ना. सो तर म्हणून तुला सांगितलं. क्रिया बोलते, तू लिटरली ट्वेंटी फोर सेवन माझ्या मनात डोक्यात राहणारा माझा जीव आहे शुभ. कोणीही कितीही काहीही केलं ना तरी मला तुझ्यापासून लांब नाही करू शकत. अरे माझ्यासाठी लाईफ मीन्स तू आहेस आणि तुला पण माहिती आहे की फॅमिलीत सु फॅमिलीचं सुद्धा नाही ऐकत मी या बाबतीत, मग हे बाहेरचे कोण आहेत? हां, कोण आहेत ही लोकं? शुभ बोलतो, चल झालं असेल आपलं बोलून, तर झोपायचं का आता? खूप झोप आली आहे का? आणि बेबी हे टॉप काढ ना प्लीज. क्रिया बोलते, झोपूया आता, इथपर्यंत ठीक होतं, पण हे पुढे जे बोलला ते तसं काही होणार नाही आहे, कळलं? चल हग करून शांत झोपू. शुभ बोलतो, तूच झोप मग एकटी, मला नाही झोपायचं तुझ्यासोबत, कळलं? Good night, take care. One side turn होऊन झोपून जातो Shubh. Shubh one side turn होता, शुभने सांगितलं तसंच क्रिया होते आणि मग शुभच्या ब्लँकेटमध्ये येऊन हग करते. तर मस्त शुभ लगेच टर्न होऊन हग करून फुल टाईट हग करत किस करतो इथे तिथे कुठे, आणि दोघेही असंच एकमेकांना नेक शोल्डर किसी करत असतात डोळे बंद करून. क्रिया बोलते, शुभ तू प्लीज मला नेकवर बिलकुल चावा घ्यायचा नाही आहे, नालायक, मला इतकं घाण वाटतं ना नंतर बघते तर, because माझ्या ऑफिस आउटफिटमध्ये कवर असायला हवं आणि असं काही असताना मी कम्फर्टेबल नसते बाहेर जायला, आणि त्यात ऑफिस असेल तर झालं मग काही खरं नाही. शुभ बोलतो, मी फक्त किसी करतो, कळलं ना? मला आहे इतकी अक्कल, कुठे कधी किती चावा घ्यायचं ते, आणि मला हे सर्व ऐकवत येतो. आणि स्वतः काय केली, मागे एकदा असंच चावा घेतली होती, मग तेव्हा नाही आठवलं का मला? असं कोणी बघून काही विचारलं तर माझं काय होईल ते? हां. तर क्रिया बोलते, मला झालंच तेवढं ओव्हरफील मग घेतलं असेल, पण त्यानंतर तर बरोबर सांभाळतो तू मला, किस करताना चावा घेताना, मग परत चूक नाही झाली ती, सो तू शांत बस आणि असं ओरडू नको. स्वतः मला एवढा फील करून देतो की ज्याची काही लिमिट नसते, मग त्यात असं काही झालं तर माझी काय चुकी? हां. शुभ बोलतो, तू ना खूप जास्त नाटकी आहेस ग. आधी बोलते की मला सर्व माहीत असते की मी काय करत आहे ते, आणि आता बोलते की मला ओव्हरफील झाल्यानंतर काही कळत नाही. जाऊ दे सोड, तुझ्याशी या विषयावर बोलणं म्हणजे मीच मूर्ख ठरतो. चल झोपायचं का आता की करू ते सर्व रिमूव्ह? हां. क्रिया बोलते, नो प्लीज, झोपत आहे मी, सो तूही झोप, उगाच हे ते बोलून ना मूड बनवू नको. दोघांनाही उद्या ऑफिस आहे आणि माझ्या खूप महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत, so today only hug. Shubh लगेच मस्त किसी करतो आणि ओपन स्टमकला पकडून छान तिथे हात फिरवत मस्त झोपी जातो. आणि मग next day in the morning seven A M क्रियाला एका अननोन नंबरवरून कॉल येतो. तर दोघांचीही झोप उघडताच क्रिया आपलं फोन घेते, बघते. तर शुभ विचारतो की कोण आहे का इतक्या सकाळी? तर क्रिया बोलते की माहिती नाही, अननोन नंबर आहे. तर शुभ बोलतो की राहू दे, कट करून सायलेंट करून ठेवून दे. अय्यो.
हे ऐकताच क्रिया बोलते की अरे पण इमर्जन्सी असेल आणि इतक्या सकाळी कोणी असं मज्जा म्हणून कॉल करत नाही, सो वेट बोलून क्रिया कॉल रिसीव्ह करते आणि हॅलो बोलून कोण बोलत आहे असं म्हणून विचारताच तो बोलतो की गुड मॉर्निंग क्रिया, मी बोलत आहे. बाबांनी तुला सांगितलं असेल ना की आज आपण भेटणार होतो ते, आणि तू अजून नंबर सेव्ह नाही केली माझा. हां, क्रियाला लिमिट क्रॉस राग येतो, तर त्याच रागात बोलायला लागते की अरे तू काही मूर्ख आहेस का, ही काही वेळ आहे का कॉल करायची, इतक्या सकाळी उगाच मूड खराब करायला कॉल केला, ठेव फोन आणि परत कॉल करू नको मला, आणि मी एंगेज्ड आहे शुभसोबत आणि त्याच्याशीच लग्न करायचं आहे मला, सो तू तुझ्या घरच्यांना सांग परत परत माझ्या घरी कॉल करून माझ्याबद्दल विचारायचं नाही. अँड then call cut. बाप रे. क्रिया तसाच कॉल कट होताच उठून बसते, तर शुभ बोलतो की हा खरंच मूर्ख आहे का, पण तू का तुझा मूड खराब करून घेत आहे, ये हा कर, मला झोपी घालतो तुला, झोप शांत, नंतर बघू त्याला, पण तू शांत हो ना तर उठल्या उठल्या डोकं दुखेल उगाच. शुभ मस्त हळूच क्रियाचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन छान झोपी घालतो आणि मग परत दोघेही झोपी जातात. आणि मग तो मुलगा आपल्या घरी आणि क्रियाच्या घरी क्रियाच्या वागण्यावरून बोलण्याबद्दल वगैरे सांगून टाकतो. ओ my God, आता काय होईल. शुभ क्रिया दोघेही मस्त झोपूनच असतात आणि मग उठतात तेव्हा वाजलेले असतात नऊ. तर टाईम बघताच क्रिया खूप टेन्शन घ्यायला लागते की ओ my God, आता इतक्या कमी वेळात कसं काय करू सर्व टिफिनचं. तर शुभ बोलतो की मी घरी सांगितलं आहे बनवायला, सो तू तुझं आवरून घे आणि रेडिओ कॉफी कर फक्त आपल्यासाठी, बाकी घरून टिफिन घेऊन जातो मी, आणि तुझं लंच क्लायंटसोबतच आहे, सो घरून नाश्ता करून घे, घरी सोडतो मी तुला आता, मग नाश्ता झाल्यानंतर तुझ्या ड्रायव्हरला बोल तिकडेच यायला तुला घ्यायला, कळलं. यावर क्रिया ठीक आहे बोलून अंघोळीला जाते आणि मग दोघेही आपापला आवरून घेण्यात बिझी असतात. तर तेव्हा क्रियाला कॉल येतो क्रियाच्या मम्माचा आणि तसंच क्रिया रिसीव्ह करते. तर त्या खूप रागवत असतात की तू असं त्या मुलाशी का बोलली, काय झालं तुला असं वागायला, हे संस्कार आहेत का आमचे, तुला माहिती आहे का तो कोणाचा मुलगा आहे ते, काय चाललं काय तुझं नक्की, आणि तू त्याला हेही सांगून दिले की तुझं शुभसोबत चाललंय आणि त्याच्याशीच लग्न पण करायचं आहे म्हणून, म्हणजे तुझे पॅरेंट्स नाहीत तुला, हेच समजायचं का आता आम्ही, जे तू स्वतंत्र निर्णय घ्यायला लागली आहे. हां, Next part is coming soon guys. <laughs> Part two hundred forty थ्रीमध्ये बघणार आहे आपण यावर क्रिया काय बोलते आणि कसं आन्सर करते आणि पुढे क्रियाची फॅमिलीचं काय डिसिजन असेल आणि या सगळ्यावर शुभचं काय म्हणणं असेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.